या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
MIDC परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नीलम श्रमजीवी नगर येथे 1997 सालच्या इयत्ता सातवी तुकडीतील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. शाळा जणू पुन्हा भरली होती असा अनुभव उपस्थित माजी विद्यार्थ्यांना आला. या स्नेह मेळाव्याचा शुभारंभ त्या काळातील आदरणीय गुरुवर्य वनिता सुरेश आवटे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापिका तसंच उपस्थित गुरुजनांचं पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत केलं. या प्रसंगी अनेक माजी शिक्षक, माजी विद्यार्थी आणि शाळेचे हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील सुवर्ण आठवणींना उजाळा देत त्या काळातील गमतीदार प्रसंग आणि अनुभव कथन केले. या प्रसंगी माजी विद्यार्थी राजश्री अरळीकट्टी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना खऱ्या अर्थानं शाळा आता पुन्हा भरली आहे, अनेक वर्षांच्या आठवणींना आपण उजाळा देत आहोत अशा भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांनी मंगळागौरी हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण रंगतदार केलं. या कार्यक्रमात शैला भैरीमडगी, सविता सुगुरे, सुरेखा साबळे, राजश्री आरळीकट्टी, अन्नपूर्णा सक्कनपल्ली, ममता गुंडेटी, राजश्री उडचाण आदींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. हा स्नेह मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अळगुंडगी नामगल गायकवाड, जेडगी विटकर, सुनील आरळीकट्टी, श्रीनिवास चिम्मन चौगुले आदींनी परिश्रम घेतले. शेवटी गुरुजन आणि माजी विद्यार्थ्यांनी एकत्र स्नेहभोजनाचा आस्वाद घेत एकमेकांचा निरोप घेतला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.